नमस्कार मी पंजाब डक आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तीव्र थंडीची लाट वाढत जाणार आहे बारा रा पासून राज्यात आता पंधरा दिवस चांगली तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सध्या तर राज्यात काय पाऊस येणार नाही ना म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा सगळीकडं म्हणजे असे पंधरा दिवस तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदातला सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा ज्यांना गो पेरायचा तर पेरू शकता चणादेखील पेरू शकता त्याच्यानंतर राज्यातले सर्व शेत मका काढायचे असेल तर ते देखील काढू शकता म्हणजे सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तीव्र थंडीची लाट येणार आहे राज्यात थंडी वाढतच जाणार आहे म्हणून हा अंदाजला लक्षात द्यायचा राज्यात सध्या तरी पंधरा वीस दिवस, दिवस काही पाऊस येणार नाही ना म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात सांगायचं झालं तर था, निपाड नाशिक जळगाव धुळे त्याच्यानंतर जळगाव जामोद आकोट अकोला वाशिम हिंगोली वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर नांदेड यवतमाळ त्याच्यानंतर परभणी लातूर धारशिव जालना संभाजीनगर सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे म्हणजे सांगायचं झालं तर सगळीकडं था, तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून आनंदात लक्षात येतं राज्यात सध्या तरी पावसाचा असं वातावरण नाही म्हणून हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यातल्या ऊसतोड कामगारासाठी आनंदाची बातमी राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही अवकाळी सध्या पाऊस काही येणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा कारखानदारासाठी आनंदाची बातमी युट्यू उत्पादकासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर हरभरा पेरणाऱ्यासाठी आनंदाची बातमी गहू पेरण्यासाठी चांगली बातमी कारण की राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण नाही राज्यात मात्र फक्त आता थंडीच वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष मग सांगायचं झालं तर ही थंडी सगळीकडेच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा जितकी थंडी जास्त येईल तितकं गहू गहू पेरणीसाठी पोषक वातावरण जितकी थंडी जास्त हरभरा पेरणीसाठी पोषक वातावरण असं म्हणून ह्या अंदाज लक्ष घ्यायचा राज्यात म्हणजे सांगायचं झालं तर ही म्हणजे जास्त थंडी उत्तरेकून वाढ येत असल्यामुळं राज्यात आणखीन आता तेरा चौदा पंधराच्या दरम्यान दिवसादेखील असं थंड वाटलं म्हणजे इतकं अशी थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांना हरभरं पेरायचंय तर त्यांना एक सांगू इच्छितो की तुम्ही हरभर पेरल्याच्या नंतर काय करा की त्याच्या पेरल्याच्या नंतर रोटायटर करा ना असं काय होतंय हरभरं पेरल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी डुकर म्हणजे हे डुकर काय करतात ते हरभरं उकरून खाता रोटायटर केलं तर दोन तर दोन दिवस हरभर लवकर बी निघतं